राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यावर जीवघेणा हल्ला. मस्साजोग ग्रामपंचायत येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण आणि क्रूरपणे केलेल्या हत्येची घटना ताजी असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी रुपेश शिवाजी ठाकूर यांच्यावर फेब्रुवारी 12 रोजी जीवघेणा हल्ला झाला आहे. ते पोलीस तक्रार देण्याकरता गेले असताना पोलिसांनी त्यांची तक्रार न घेता उलट त्यांच्यावरच गुन्हा नोंद करून त्यांना अटक केले, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष राजपूरकर यांनी केला. कोणताही सीसीटीव्ही फुटेज नसताना पोलिसांनी ही कारवाई का केली? त्याचबरोबर जेव्हा राज्याचे ज्येष्ठ नेते संजय शिरसाट यांनी जेव्हा प्रतिक्रिया दिली, त्यानंतर हालचाली सुरू झाल्या. मग ह्या प्रकार कोणाच्या इशाऱ्यावर होतात याचा देखील शोध घेण्यात यावा.
रुपेश हिरजी ठाकूर हे आमचे पदाधिकारी आहेत. नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे ते शहर अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावरती 12 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 8:30 वाजता जीवघेणा हल्ला झाला. या संदर्भामध्ये त्यांच्यावरती हल्ला झाल्यावरती त्यांनी पोलिसांकडे गाऱ्हाणं मांडलं, म्हणणं सांगितलं की मला त्या ठिकाणी फिर्याद मांडायची आहे, मला त्या ठिकाणी गुन्हा नोंदवायचा आहे. तसं न होता रुपेश हिरजी ठाकूर यांच्यावरती BNS 109, BNS 189, BNS 190, BNS 351, BNS 352 under section त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्याला त्या ठिकाणी अटक करण्यात, त्यांनी त्याचा अँटिसिपेटरी बेल घेतलं. पण सांगायचा भाग असा आहे की ज्या व्यक्तीवरती हल्ला झालेला आहे, जीवघेणा हल्ला झालेला आहे, त्याचे कुठल्याही संदर्भातले त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज म्हणजे त्या वेळेला ते अवेलेबल नसताना देखील पोलिसांकडून अशा प्रकारचे गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. एवढ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्यात आले आणि याच्या पाठीमागे जे आहे ताबडतोब तात्काळ राज्याचे माजी मंत्री असलेल्या एक ज्येष्ठ नेते संजय शिरसाटजी एक बाईट देतात आणि त्या बाईटच्या नंतर सगळ्या हालचाली सुरू होतात. नक्की याच्या पाठीमागे काय प्रकार आहे, कोणाच्या सांगण्यावर हे होत आहे, कोण याच्या पाठीमागे त्या ठिकाणी पोलिसांवर दबाव टाकताय, या सगळ्या गोष्टी शोधाव्या लागते. पण संतोष देशमुखांच्या न्याय प्रकरणानंतर, सोनवणेच्या न्याय प्रकरणानंतर आम्हाला विश्वास आहे न्यायव्यवस्थेवरती, पोलीस प्रशासनावरती की नक्कीच रुपेश हिरजी ठाकूर याला न्याय भेटेल, त्याची देखील फिर्याद मांडली जाईल, त्याला देखील त्या ठिकाणी त्याचा गुन्हा जो आहे तो नोंदवण्यात येईल आणि त्याला देखील न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून पुढे जाण्याची त्या ठिकाणी संधी मिळेल.